नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस येत आहे. तर 31 मार्चला श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस आहे. त्यामुळं तर काय होतं की वर्षभर सेवा करणे किंवा काही उपाय करणे, दररोज सेवा उपाय ह्या सगळ्या गोष्टी दररोज शक्य होत नाही. त्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे, स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस येणार आहे म्हणून मग उद्यापासून आपल्याला काही सेवा करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. आता दररोज आपल्याला स्वामींच्या सगळ्या सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळे ज्यांना काहीच सेवा करायला जमत नाही त्यांनी मग फक्त 5 मिनिटाची ही दररोज सेवा करायची आहे. तर असे की शक्य करतील स्वामी असे जे वाक्य आहे तर ते ज्यावेळेस आपण काही सेवा करू मग त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी समजतात. तर मग अशी कोणती सेवा करायची आहे दररोज, तर त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस आल्यानंतर तर स्वामींची आपण दररोज सेवा, श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे त्यामधील मग दररोज 3 अध्याय वाचन करणे किंवा काही महिलांनी 21 दिवसाची सेवा चालू केली असेल, म्हणजेच की श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे त्यामधील दररोज एक पारायण करणे, म्हणजे त्यामध्ये 1 ते 21 अध्याय असतात तर ते पूर्ण एक दिवसात वाचन करणे म्हणजे तो एक पारायण झाले. तर मग असे मग 21 दिवस करतात किंवा कोणी मग 11 दिवस सेवा चालू केली असेल तर मग ज्यांना कोणतीही सेवा म्हणजेच किंवा तारक मंत्राचे पाणी बनवणे 11 किंवा 21 अनुष्ठान करून किंवा संकल्प करून आपण ज्या पण काही सेवा करतो, पारायण करतो, तर ते पारायण ज्यांना करणं शक्य होत नाही तर त्यावेळेस मग आपल्याला एकच स्वामींची सेवा करायची आहे जी स्वामींना सगळ्यात जास्त आवडते. तर ती सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या नामाचा मग आपल्याला जप करायचा आहे. कारण की तुम्हाला कोणतीही सेवा करणं शक्य होत नसेल तर गुरुचरित्राचे पारायण म्हणा किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण किंवा मग तारक मंत्र यापैकी जर तुम्हाला कोणतीच सेवा करणं शक्य होत नसेल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, ही एकच सेवा करायची आहे. आता 11 माळी तुम्ही जप करू शकता जर तुम्हाला तेवढा वेळ असेल तर. मग काय होतं की काही महिला नोकरीसाठी बाहेर जातात किंवा लहान मूलबाळ वगैरे असतं त्यावेळेस त्यांना मग ह्या सेवा करणं शक्य होत नाही. तर मग तुम्ही एक माळी जप केला तरीही चालेल. आता ज्यांच्याकडे जपमाळ वगैरे नसेल तर त्यावेळेस मग त्या महिलांनी काय करायचं आहे, तर तुम्ही मोबाईलवर पण लावू शकता आणि मग ते श्रवण करून मग आपल्या तोंडातून पण स्वामींचं नामस्मरण होतं. अशा वेळेस पण तुम्ही नामस्मरण करू शकता. जर तुम्हाला मग सकाळी शक्य होत नसेल नामस्मरण करणं तर मग तुम्ही सायंकाळी ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेस पण तुम्ही देवापुढे बसून मग नामस्मरण करायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातील जर तुम्ही जप करण्यासाठी नामस्मरण करण्यासाठी जपमाळ नसेल तुमच्याकडे तर त्यावेळेस तुम्ही मोबाईलवर लावला तर घरातील इतर व्यक्तींच्या तोंडून पण स्वामींचं नामस्मरण होतं. ही सेवा केल्यामुळे आपल्या घरातील जे आपण काय समस्या आहेत, अडचणी आहेत, तर त्या सगळ्या दूर होण्यास मदत होते. कारण की स्वामींचं प्रकट दिनापर्यंत आपण कोणतीही एक जरी सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला स्वामी महाराज नक्की देतात. आणि श्री स्वामी समर्थ नामाचा फक्त जप करणे, आपण तो नामस्मरणाचा जप किती मनोभावे करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. आपण संकल्प करून करतो किंवा मग आपण पारायण करतो किंवा अजून कोणत्या सेवा करतो हे जेवढं जास्त महत्त्वाचं नाही, किंवा स्वामींना जास्त सोहळे वगैरे करतो की हे जेवढं जास्त महत्त्वाचं नाही तेवढं सगळ्यात जास्त महत्त्वाचे म्हणजे स्वामी नामाचा जप करणे ही स्वामींना सगळ्यात जास्त आवडणारी सेवा आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही मग 11 माळी दररोज जप केला तरीही चालेल, सकाळी किंवा संध्याकाळी. जर तुम्हाला 2 वेळेस जप करणं शक्य होत नसेल तर तुम्ही एक वेळा जरी जप केला तरीही हरकत नाही. तर बऱ्याच महिलांचं काय होतं की ज्यांना स्वामींची सेवा करायची असते पण स्वामी महाराजांचा फोटो नाही किंवा मूर्ती नाही किंवा ग्रंथ नाही पारायण करण्यासाठी, तर त्यावेळेस मग त्या महिलांनी काय करायचं आहे, स्वामी समर्थांचा जो फोटो आहे, मूर्ती आहे, तो आपल्या डोळ्यापुढं आणायचा आहे आणि स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. आता आपण ह्या ज्या सेवा करत आहोत तर ह्या सेवा करत असताना बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की मग मांसाहार करणे घरामध्ये चालेल का? आता जर तुम्ही कोणतीही एक सेवा करणार आहात, जर तुम्ही पारायण करत असाल तर तुम्ही स्वतः खाऊ नका, पण घरातील इतर व्यक्ती जरी खात असतील तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, जर तुमचं पारायण किंवा म्हणा किंवा वाचन वगैरे होत असेल शक्यतो तुम्ही घरामध्ये मांसाहार करूच नका. जर घरातील इतर व्यक्ती ऐकत नसतील तर त्यावेळेस काय करायचं आहे, जर तुम्ही सकाळी पारायण करत असाल किंवा तर पारायण झाल्यानंतर मग तुम्ही ज्या काही गोष्टी असतील तर त्या मग उरकून घ्यायच्या आहेत आणि मग घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. मांसाहार केल्यानंतर मग घरामध्ये वाचन वगैरे करू नका. आता महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, आता श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करत असतील तर त्यावेळेस मग काय करायचं आहे की तेवढे 4 दिवस वगळायचे आहेत आणि मग नंतर तुम्ही सेवा चालू करू शकता. तर बऱ्याच महिला म्हणतील की आम्ही बाहेरगावी वगैरे गेल्यानंतर मग काय करायचं, तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, एक दिवस जर तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी येणार असेल तर मग संध्याकाळी आल्यावरती सेवा करायची आहे किंवा मग सकाळी जाणार असेल तर सकाळी तुम्ही सेवा करून मग जाऊ शकता. जर शक्य होत नसेल तर मग एक दिवस तेवढा वगळायचा आहे आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही ज्या पद्धतीने सेवा करत आहात त्या पद्धतीने मग सेवा करायची आहे. तर जर तुमच्या इथे जवळपास मंदिर वगैरे असेल तर मठ असेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन पण तुम्ही नामस्मरण करू शकता. कारण आपण ज्यावेळेस घरी नामस्मरण करतो त्यापेक्षा कितीतरी पटीने पुण्य लाभतं आणि मग कितीतरी नामस्मरणाचा आपल्याला लाभ मिळतो. म्हणून मग जवळपास मंदिर असेल तर शक्यतो तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत दररोज मंदिरामध्ये जाऊन नामस्मरण करायचं आहे. आणि काही ठिकाणी काय होतं की मंदिरामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं जातं, तर आता ज्यांना शक्य होत असेल त्यांनी मग मंदिरात जाऊन मग शक्यतो गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता आपण घरी किती जरी पारायण केलं तर आता घरातील वातावरण एवढं पवित्र नसतं, त्यामुळं मग मंदिरातील वातावरण पवित्र असतं, म्हणून मग मंदिरामध्ये पारायण केल्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. म्हणून जर शक्य होत असेल तुम्हाला तर मग तुम्ही मंदिरामध्ये शक्यतो गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता ज्या महिलांना आता पारायण करायचं आहे पण त्यांच्याकडे ग्रंथ वगैरे नसेल तर मग त्या महिलांनी काय करायचं आहे, गुरुचरित्रामधील जो नववा अध्याय आहे त्याचं छोटंसं पुस्तक तुम्हाला उपलब्ध होईल, जवळपास पूजेचं वगैरे साहित्य भेटतं त्या दुकानामध्ये, तर मग तिथून तुम्ही तो ग्रंथ एक घेऊ शकता. म्हणजेच की छोटंसं नव्या अध्यायाचं, कारण की नववा अध्याय मग तुम्ही जोपर्यंत स्वामींचा प्रकट दिवस येत नाही तोपर्यंत नववा अध्याय दररोज वाचन करायचं आहे. आता जर ह्या सेवा सगळ्या आपल्याला दररोज करणं शक्य होत नसतील किंवा मग तुम्हाला कोणतीच सेवा प्रकट दिनापर्यंत करणं शक्य होत नाही तरी एक तरी तुम्ही ही सेवा करायची आहे, म्हणजेच की श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. आता बऱ्याच महिलांना काय होतं की सेवा करायची आहे, घरामध्ये सुतक वगैरे असेल किंवा इतर काय अडचणी असतील तर त्यावेळेस मग त्या महिलांनी प्रकट दिनाच्या दिवशी तरी स्वामींचं नामस्मरण करायचं आहे किंवा एक दिवसाचं तरी पारायण करायचं आहे. पारायण म्हणजे की श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे, त्या ग्रंथाचं एक तरी पारायण करायचं आहे. तर बऱ्याच महिला 108 पारायण करतात, 21 पारायण करतात. ज्यांना कोणतीच सेवा शक्य होत नाही त्यांनी मग प्रकट दिनाच्या दिवशी ही एक तरी सेवा आवर्जून करायची आहे आणि स्वामींना विधियुक्त पूजा करायची आहे, स्वामींना अभिषेक करायचा आहे. गोडधोडाचा पदार्थ बनवणं शक्य होत नसेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचं फळ म्हणा किंवा मिठाई म्हणा हे स्वामींना नैवेद्य म्हणून ठेवू शकता आणि स्वामींची आरती वगैरे करायची आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर मंदिरामध्ये फळ वगैरे दान करायचं आहे. तर ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत तर ह्या सेवा प्रकट दिनापर्यंत तुम्हाला कोणतीही सेवा शक्य होत नसेल तर प्रकट दिनाच्या दिवशी ही एक सेवा आवर्जून करायची आहे, ज्याचं फळ स्वामी महाराज आपल्याला नक्की देतात. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.